करायचं असेल तर तुम्हाला मी सांगतो कसं करायचं ते. त्यांचा एक कॉन्टॅक्ट नंबर आहे, ते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकेन मी, तिथे नक्की चेकआउट करा तुम्ही. डेली चालू असते. आपण आहोत कशेडी टनलमध्ये. बसमधून आत्ताच बस गेली बघा. बसले ओलामध्ये आपण, आपलं सामान ठेवलं इथे. नमस्कार मित्रांनो, Akshay Rane YouTube channel आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज चाललेलो आहे मी मित्रांनो मुंबईला आणि हा निघतोय. आपलं सामान सगळं बाहेर आलेलं आहे. हां, बोल बोल. आणि आपले पाठचे ब्लॉग कसे वाटले, कसे होते, ते नक्कीच मला कमेंट सेक्शनमध्ये नक्कीच सांगा आणि सबस्क्राईब नक्की करून जावा. चला, let's go. आहोत फायनली आणि आपला सेकंड सीटात भेटली. पूर्ण पाठची सीट खाली आहे बघा. पप्पा गेलेत पाठी, त्यांचे कोणते मित्र आहेत. आपला आता प्रवास चालू झालेला आहे. आपला प्रवास चालू झालेला आहे आणि आता आपण चाललो आहोत मुंबईला. गेले, तुम्हाला दाखवतो बघ. फुल पार्टी. आता अजून पण जाऊ शकतो. आता तुम्ही अजून जरा असं गेलं एकदम पाठी पण जाईल. बसलेलो आहोत बसमध्ये आणि ते बघा, मला पण यायचं असेल या बसमधून जर ट्रॅव्हल करायचं असेल तर तुम्हाला मी सांगतो कसं करायचं ते. त्यांचा एक कॉन्टॅक्ट नंबर आहे, ते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकेन मी, तिथे नक्की चेकआउट करा तुम्ही. डेली चालू असते. हा टनल आहे ना, कशेडीचा आहे, कशेडीचा. आणि आता वाजले 12 वाजलेत, 12. साईडला पप्पा पण झोपलेत म्हणजे बघा इकडे इकडे झोपले. आणि आता आपण आहोत कशेडी टनलमध्ये. मस्त काम झालंय टनलचं. 95 किलोमीटरवरून लेफ्ट मारायचं आहे, तिथे जाणार आहोत महाडला. महाडवरून आपण जर 4:30पर्यंत गेलो तर आपण उतरणार जुईनगरला. जुईनगरवरून एक तर नाही ओला, नाहीतर आपली बाय ट्रेन, कारण मला जायचं आहे उद्या जॉबला. म्हणजे आज आहे 7 तारीख, 12 वाजलं म्हणजे 7 तारीख चालू झाली. तर आपल्याला जायचं आहे आज कामाला जायचं आहे, त्याच्यामुळे आपण बसने चाललो आहे, नाहीतर मी जाणार होतो ट्रेनने, कारण माझा एक दिवस वाढला. सुट्टीच 4 दिवस सांगितलेली, 5 दिवस सुट्टी झाली, त्याच्यामुळे आपण आता चाललो आहोत बसने. असा प्रॉब्लेम झाला.
तर आता बघू आता आपण आता कुठे पोहोचतो आहे. आणि डायरेक्ट आता मी तुम्हाला जास्त शॉर्ट्स नाही घेणार, कारण वाजलं, झोपतो आता जरा. झोपून आता मी जेव्हा जुईनगरला उतरीन तर तुम्हाला सांगेन मी किती वाजता पोहोचतो आहे त्याच्यावर. आणि ही बस आहे ना, ही जाते विरार वसई, नालासोपारा विरार वसईपर्यंत बस जाते ही. तुम्हाला मी याचा कॉन्टॅक्ट नंबर, जो बस ड्रायव्हर आहे त्याचा कॉन्टॅक्ट नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. आणि जर तुम्हाला यायचं असेल ह्या बसने, म्हणजे डेली चालू असते ही, तर मग ते तुम्हाला सांगतील तुम्हाला कुठून वैभववाडी आणि नाहीतर तराळा, लांजा, नाहीतर कुठेही पाचल विचलवरून बसायचं असेल, खूप ठिकाणी स्टॉप्स आहेत तिला, त्याच्यामुळे. आणि ही आपली नवी मुंबई पनवेल मार्गे जाते, त्याच्यामुळे जर तुम्हाला नवी मुंबई पनवेलला राहत असाल तर एकदम बेस्ट अँड बेस्ट आहे, कारण सगळ्यात बस नवी मुंबईवरून जात नाही. काय काय बस असं फिरून ठाण्यावरून डायरेक्ट परेलला जातात, असं ही बस नाही का. ही नवी मुंबईवरून सायनला राहत असाल, दादरला राहत असाल, कुर्ला राहत असाल तर तुम्हाला नक्कीच ही चांगली बस आहे. तर जाऊया आपण आता डायरेक्ट. आता जर उतरीन ना तेव्हा तुम्हाला सांगेन की मी आता
बसमधून आत्ताच बस गेली बघा. वाजले 4. सामान पण आता जस्ट उतरवलंय. ओला बुक करताय? हां, त्या साईडला पप्पा आहेत, ओला बुक करतात. इथेच उतरलो आम्ही. इथून ओला करून डायरेक्ट डोंबिवलीला जाणार.
बसले ओलामध्ये आपण, सामान ठेवलं इथे. फायनली आपण पोचलेलो आहोत घरी, म्हणजेच आता जस्ट उतरलो ओलामधून आणि आता चाललो आहोत घरी. वाजलेत 5, एक तास गेला आमचा. आता मला जायचं आहे कामाला. बघा, मस्त रोड बीड बनवला एक नंबर. पहिले इथे खडबडीत होते, मस्त प्लेन करून टाकलं आहे. चला जाऊया घरी आता.